पालकमंत्री पदाबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं sunil tatkare यांनी सांगितलंय.
पदासंदर्भात काही चर्चा झाली का?
अजिबात कसली चर्चा नाही, काही नाही, काही नाही. मतदारसंघातल्या काही कामाच्या बाबतीमध्ये बोललो, बरेच वेळ भेटलो नव्हतो, भेट झाली आणि सर दिल्लीत आले.
नाही, पण अ, पालकमंत्री पदावरून वाद आहे.
पालकमंत्री
नाही, तो विषय नाही आमच्या चर्चेतला, तो विषय नाही.
पण साधारणपणे काय इतर इतर विषयावरती कोणती चर्चा झाली का पण?
नाही नाही आमच्या चर्चेतला तो विषय नाही, जनरल चर्चा.
बातमी आंतरराष्ट्रीय स्तरावरून आहे. अखेर अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांनी आपली धमकी खरी करून दाखवली आहे. भारतावर अतिरिक्त पंचवीस टक्के कर लादण्याच्या कार्यकारी आदेशावर ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली. ही करवाढ एकवीस दिवसानंतर म्हणजेच सत्तावीस ऑगस्टपासून लागू होईल. रशियाकडून तेल खरेदीमुळे भारतावर ही कारवाई करण्यात आल्याचं आदेशात म्हटलंय. पंचवीस टक्के अतिरिक्त करामुळे अमेरिकेचा भारतावर एकूण आयात कर पन्नास टक्के झालाय. आणि या संदर्भात rahul gandhi काय म्हणतायत पाहूया. ट्रम्प यांनी भारतावर लादलेला पन्नास टक्के टॅरिफ म्हणजे economic blackmail आहे. भारताला एका अन्यायकारक व्यापार करारासाठी धमकावण्याचा हा प्रयत्न आहे. पंतप्रधान मोदींनी आपली कमजोरी भारतीय जनतेच्या हितावर भारी पडू देऊ नये.
ट्रम्प यांच्या या निर्णयाचा फारसा परिणाम हा भारताच्या अर्थव्यवस्थेवरती यासाठी होणार नाहीये की भारताची अर्थव्यवस्था ही एक्सपोर्ट ओरिएंटेड नाहीये. भारताच्या एकूण जीडीपीमध्ये निर्यातीचा जो वाटा आहे हा केवळ वीस टक्के आहे. की जेम्स आणि ज्वेलरीज हे जे सेक्टर आहे याच्यामध्ये सगळ्यात जास्त निर्यात आहे. त्याच्या खालोखाल ऑटो पार्ट्स येतात, त्याच्या खालोखाल रबरीच्या वस्तू आणि चामड्याच्या वस्तू या येतात, त्यानंतर काही मिनरल्स आपण अमेरिकेला निर्यात करतो आणि मग व्हेजिटेबल्स आहेत, डेअरी प्रॉडक्ट्स आणि फिशरीज आहेत, विशेष करून प्रॉन्स आपण मोठ्या प्रमाणात निर्यात करतो, तांदूळ आपण त्यांना मोठ्या प्रमाणावरती निर्यात करतो. त्यामुळे काही सेक्टर्सवरती याचा परिणाम होऊ शकतो, परंतु हा फार मोठ्या स्वरूपाने ओव्हरऑल इकॉनॉमीवरती होईल असं मला वाटत नाही.
ट्रम्प का यह जो टैरिफ लगाने का, केवल भारत पर नहीं, अनेक देशों पर टैरिफ बढ़ाने का जो कदम है, इससे एक बात तो साबित साबित होता है कि इस समय अमेरिकी अर्थव्यवस्था एक इनसिक्योरिटी के फीलिंग में है। तो उस इनसिक्योरिटी के फीलिंग के चलते ट्रम्प जिस कदम जिस प्रकार के कदम उठा रहे हैं, उसके कारण दुनिया में कुछ उथल पुथल होना स्वाभाविक है। उसको मैच्योरिटी से हैंडल करना पड़ेगा। वही हमारा अर्थव्यवस्था, अमेरिकी अर्थव्यवस्था और दुनिया की अर्थव्यवस्था के हित में है। इसलिए इसको विशेषज्ञों को छोड़े, सरकार को छोड़े, सरकार सही कदम उठाएगी।
आणि यानंतर बुलेटिनमध्ये काही महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण घेऊया.